जस्टच आपण four month baby sleep regression फेजबद्दल एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की बाळ हा या दरम्यान त्याचं जे काही बेबी स्लीप शेड्यूल आहे ते सोडून आता अडल्ट स्लीप शेड्यूलमध्ये ट्रान्झिशन करत असतो. म्हणजेच आपल्याप्रमाणे बाळसुद्धा आता सलग सात आठ तास झोपण्यासाठी स्वतःला तयार करत असतो किंवा त्या पद्धतीने त्याचं जे स्लीप शेड्यूल आहे हे सेट व्हायला स्टार्ट झालेली असते. आता ॲज अ मदर म्हणून आपल्याला हा एक प्रश्न पडू शकतो की एवढा वेळ बाळाला न फिडिंग करता झोपवणं हे योग्य आहे का, किंवा त्यामुळे बाळाचं वजन कमी तर येणार नाही ना, किंवा दोन दोन तासाला बाळाला उठवणं हे गरजेचं आहे का? तर लक्षात घ्या, या अगोदरच्याही बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये मी एक्सप्लेन केलेलं आहे की जोपर्यंत बाळाचं बर्थ वेट क्रॉस होत नाही तोपर्यंत बाळाला प्रत्येक दीड ते दोन तासांनी बाळ झोपला असेल तरी सुद्धा तुम्हाला उठवून फीड करायचं आहे. बाळाच्या जन्मानंतर बाळाचं जे वजन आहे हे थोडंसं कमी होतं, म्हणजे जन्माच्या वेळी जेवढं वजन आहे तर त्यापेक्षा पाच ते दहा पर्सेंटनी बाळाचं वजन हे कमी येतं. जोपर्यंत हे वजन भरून येत नाही, म्हणजे बाळ जोपर्यंत त्याच्या जन्माच्या वेळी जेवढं वजन होतं तेवढ्या वजनाचं होत नाही तोपर्यंत तुम्हाला बाळाला प्रत्येक दीड तासांनी ते दोन तासांनी उठवून फीड करायचं आहे. ऑलमोस्ट हे एक महिन्यापर्यंत होऊन जातं आणि त्यानंतर बाळ हा डिमांड करायला सुद्धा शिकतो. जसा बाळ डिमांड करायला लागतो त्यानंतर तुम्हाला ऑन डिमांड बाळाला फीड करायचं आहे. आणि जर बाळ डिमांड करतच नसेल तर त्यावेळी परत जो आपला पहिला रूल होता दीड ते दोन तासांनी तर तो तुम्हाला फॉलो करायचा आहे. पण एकदा का बाळ डिमांड करायला शिकला की डिमांडनुसार बाळाला जेवढा वेळा हवा आहे आणि जेवढ्या वेळासाठी हवा आहे तेवढा वेळा बाळाला फीड करणं हे गरजेचं आहे. आता चार महिन्यापर्यंत येता येता बाळाला त्याची भूक ही व्यवस्थितरित्या समजलेली असते, बाळाचं लॅच प्रॉपर झालेलं असतं, बाळाचे मसल स्ट्रॉंग झालेले असतात, त्यामुळे बाळाचं जे फिडिंग आहे हे अगदी क्विक होतं. बाळ हा जेवढं दूध हवं आहे ते पटकन ओढतो, पोट भरलं की बाळ हा त्याचे जे काही बाकीच्या गोष्टी आहे हे करायला रेडी होतो. आता रात्रीच्या वेळामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की बाळ हा सलग जर एवढा वेळ झोपत असेल तर त्यावेळी मॅक्झिमम बाळाला जे काही दोन फिडिंगमधला गॅप गॅप आहे हा चार ते पाच तासापर्यंतचा ठेवायचा आहे. आता हा जो चार ते पाच तासापर्यंतचा गॅप आहे हा रात्रीच्या वेळी फक्त एकदा तुम्हाला ठेवायचा आहे. म्हणजे पूर्ण चोवीस तासामध्ये दोन फिडिंगमधला एक गॅप हा चार ते पाच तासापर्यंतचा असेल तर तो ओके आहे. मग तो दिवसभरामध्ये तुम्ही कव्हर करू शकता, रात्री कव्हर कव्हर करू शकता, पण बेस्ट आहे की रात्री बाळाची झोप सलग व्हावी यासाठी रात्री तुम्ही जर हा जो गॅप आहे हा मेंटेन करत असाल तर त्याला काही हरकत नाही, कारण बाळ त्याचं जे काही फिडिंग रिक्वायरमेंट आहे हे दिवसभरामध्ये किंवा इतर वेळामध्ये तो कंप्लीट करत असतो. त्यामुळे एकदा एवढा पाच पाच तासाचा गॅप जर होत असेल तर काही हरकत नाही. बाळ त्यापेक्षा जास्त झोपत असेल तर पाच तासांनी तुम्हाला बाळाला उठवायचं आहे, फिडिंग द्यायचं आहे आणि परत झोपी द्यायचं आहे. तर हे जे काही एक ब्रेस्ट फिडिंगचं शेड्यूल आहे हे तुम्हाला मेंटेन ठेवायचं आहे इथून पुढे कायम सहा महिन्यापर्यंत तरी तुम्हाला बाळाला हे जे काही रूल आहे हा फॉलो करायचा आहे. त्यानंतर जरी बाळ हा सात तासासाठी किंवा सहा तासासाठी सलग झोपत असेल तरी काही हरकत नाही.